भजन एक भक्ती मार्गातील साधना, एक प्रकारचं वाचिक तप, भक्त आणि भगवंत यांच्यामधील सुसंवाद. भक्तीचा आणि भावनेचा उमाळा आल्याशिवाय भजनाचे सूर हृदयाची तार छेडत नाहीत.
देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधी.
इसवी सन 300 वर्षांपूर्वीची ही परंपरा भक्ती मार्गातून लोकप्रबोधनाकडे वळली. अभंग, भारूड, गवळण आणि गजर या चार प्रकारांची पकड आपल्या लोकसंस्कृतीत अगदी खोलवर रुजली आहे. संत परंपरेपासून आपल्या सण उत्सवातील माधुर्य टिकवण्यासोबतच लोकसंस्कृतीचे संस्कार केले. पुढे वैचारिक सांगीतिक बारी भजनी प्रकाराला एक वेगळा आयाम देणारी ठरली.
झाला तुझा दरबार रे दरबार.
स्वरानंदांसोबतच प्रबोधन हेतू डोळ्यांसमोर ठेवून डबल बारी प्रकार उदयास आला. अभ्यासपूर्ण वैचारिक डबलबाऱ्या लोकांच्या पसंतीस उतरल्या. सहजता, भाषिक आदानप्रदानातील संकेतार्थ, लवचिकता, सूचकता आणि अनागर, खुला रांगडेपणा या सर्वांचा सारांश म्हणजे बारी असा प्रघात पडला. पण गेल्या काही वर्षात कोकणात डबल बारीचा तोल घसरलाय. वैचारिक वारी बारीत रूपांतरित झाली, पण मध्यंतरी या भजनी परंपरेलाच गालबोट लागलं. रसिक आणि मनोरंजनाचे नियोजन करता करता भजनी बुवाच विदूषक बनत आहेत. संत वचनांना तिलांजली देत अभंग रचनांमध्येच अश्लील हातवारे, पांचट संवाद, विनोद यातून रसिकांना हसवता हसवता खऱ्या भजनी परंपरेवरच आघात झाला.
काही दिवसांपूर्वी एका महिला आणि पुरुष भजनी बुवांमध्ये इतक्या खालच्या स्तरावर संवाद झाला, तो व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. त्यानंतर आपल्या लोकसंस्कृतीच्या या प्रबोधन आणि भक्ती माध्यमालाच गालबोट लागलंय. स्मार्ट बनण्याच्या नादात शाब्दिक स्टंट करून भजन परंपरेला काळीमा फासण्याचा प्रकार वेळीच थोपवला नाही तर या परंपरेला एक वेगळं वळण लागल्यास आश्चर्य नको. बारी ज्यावेळी वारी होईल त्यावेळी भजनी परंपरेतील मूळ गाभा नवीन गायकांना उमजेल. स्वर, ताल, लय आणि संवाद यांच्यात भक्ती साधना ओतली की एक परिपूर्ण रचनेचा आस्वाद घेताना हृदयाला भिडणाऱ्या काही स्वरांची ओळख होते. या परंपरेत गुरुकुल परंपरा आहे, त्यामुळे अश्लील पांचट भाषेतून स्वरांना रेटत पुढे आणलेली ही कला म्हणजे आपल्या गुरुचाच अपमान आहे. 25 वर्षांपूर्वी भजनी परंपरा कोकणात ज्या बुवांनी अखंडितपणे पुढे नेली त्यांच्यातील गायन आणि संवाद कला आज कुठेतरी लोप पावते. पारंपरिक भजनांमध्ये चंद्रकांत बुवा कदम, शिवराम बुवा वरळीकर, परशुराम पांचाळ, चिंतामणी पांचाळ, हरमलकर बुवा, विलास बुवा पाटील, घाडीगावकर बुवा, कृष्णा पवार आदी अनेक बुजुर्ग कलावंतांचा वारसा टिकून ठेवणं आता काळाची गरज आहे. या कलाकारांनी कोकणच्या भजन परंपरेची एक वेगळी ओळख साता समुद्रापार नेली.
सखा म्हणवीशी त्याचे नाशी बळ. जनी म्हणे मी जाणे तुझा खेळ.
पूर्वीची डबलबारी वैचारिक असायची. बुवांमध्ये श्रोत्यांना बांधून ठेवण्याची कला होती. एक काळ असा आला, श्रोते आणि बुवा यांच्यातील नातं देव आणि भक्त असं होतं. त्यांच्यात रचना आणि निरूपणातून प्रबोधनाचा नेहमीच गजर व्हायचा. सांगीतिक प्रवास करता करता भक्ती मार्गाचाही प्रसार करण्याचं महत्त्वाचं कार्य या बुवांनी केलं. पण आज ही बारी अधपतनाकडे वळते आहे. 2020च्या नावाखाली विभस्तपणा, व्यसनाधीनता, मिमिक्री यांच्यातच अडकून पडली आहे. या बारीत चालणारे विडंबन लोकसंस्कृतीला घातक आहे. दशावतार भजन आणि इतर लोकप्रकारांचे विडंबन बारीमधून होऊ लागलंय. पूर्वी प्रश्नोत्तर संगीत डबल बाऱ्या व्हायच्या. समोरच्या बुवाला गायकीनंच उत्तर दिलं जात असे.
पण आज जितक्या शिव्या आणि अश्लील हावभाव तितकी बारी गाजली असं मानलं जातं. यात जिंकते ती आपली विकृती आणि मागे राहते आपली संस्कृती. आज अनेक पारंपरिक भजनी बुवा आपली लोकसंस्कृती टिकवण्याचे कार्य करतात. यात बुवा लक्ष्मण गुरव, बुवा भगवान लोकरे, बुवा श्रीधर मुणगेकर, रामदास कासले, बुवा प्रमोद हरियाण, बुवा विनोद चव्हाण, बुवा भालचंद्र केळुसकर तसेच अनेक भजनी बुवा आपल्या परीनं सेवा करतायत. त्यांनी आता एक होत ही वाहत चाललेली लोकसंस्कृती पुन्हा रुळावर आणण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. हे प्रकार थांबवण्यासाठी काही नियम आखण्याची गरज आहे, जसे की डबलबारी वैचारिक सांगीतिक पातळीवर व्हावे, 20-20 पद्धत बंद करण्यात यावी, बारीचा वेळ कमीत कमी 3 तास निश्चित करण्यात यावा, डबलबारीमध्ये संतांच्या अभंगांमधूनच प्रबोधन व्हावं, आयोजकांनी हुल्लडबाजीला प्रखर विरोध करावा, महिला बुवा असतील तर विशेष नियम असावेत, विकृत संवाद, पांचट विनोद, अश्लील हावभाव टाळावेत. यावर शास्त्रीय भजनी बुवा अजित गोसावी यांनी देखील खेद व्यक्त केलाय. ते म्हणाले, सध्याची डबलबारी भजन करण्याची पद्धत चुकीच्या मार्गाकडे जाते, किंबहुना ती गेलीच आहे असं म्हणायला हरकत नाही. जोपर्यंत आयोजकांची आवड बदलत नाही तोपर्यंत ही अशी भजनं होतच राहतील. आयोजकांची डबलबारी भजन ऐकण्याची तसेच ते कार्यक्रम ठेवण्याची योग्य आवड असणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु आयोजकांमध्ये अशा पद्धतीचे बदल होत नसतील तर आपली भजन परंपरा तसेच डबलबारी भजन परंपरा लयाला जाणार हे निश्चित आहे. या परिस्थितीला फक्त आणि फक्त आयोजकच जबाबदार आहे. आजकाल या लोककलेचं विडंबन होत असल्यानं प्रबोधनाचं हे सात्विक भजन आंबट शौकीनांचं करमणुकीचं केंद्र बनलंय. खुलेआम कमरेखालचे विनोद, अश्लील हावभाव, आई वडिलांवरून संवाद, एकमेकांवर वैयक्तिक पातळीवर टीका, नसेल तर बारी कसली असा विचार रूढ होतोय. अहो बुवाचा प्रवास आता अरे बुवापर्यंत आलाय. त्यामुळे डबल बारी ही सुसंस्कृत लोकांचा विषय नाही असा प्रघात पडू लागलाय. वायफळ बडबडीसह अनेक धार्मिक जागृत तीर्थक्षेत्रांसमोरच हा नंगानाच सुरू असल्यामुळे समाजातही एक वेगळा संदेश जातोय. हे सर्व थोपवण्यासाठी पारंपरिक भजनी बुवा भजन प्रेमींनी एक होण्याची गरज आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.